अ, पडळकर साहेब, प्रश्न असा होता, अ, आता धर्मांतर होतं हिंदू धर्मातनं इतर धर्मांच्या मध्ये. अ, हिंदू धर्माची सत्ता आहे सध्या भारतामध्ये, मग हिंदू धर्म कुठेतरी कमी पडतोय का आपली माणसं आपल्या धर्मात टिकवून ठेवण्यासाठी? कारण की ते तिकडे जातात, म्हणजे आपल्या धर्मातली माणसं टिकवण्यासाठी आपला धर्म कुठेतरी कमी पडतोय असं आपल्याला वाटत नाही का?
हे बघा, ते काय कुठल्या असं उत्सुकतेपोटी प्रेमापोटी जात नाहीत. त्यांना ठरवून षडयंत्र करून त्यांना धर्मांतरित केलं जातं. गावखेड्यामध्ये जायचं, वाडी वस्तीवरती जायचं, मागास भागामध्ये जायचं आणि त्यांना आम्ही काहीतरी देतो, त्यांच्यामध्ये काहीतरी चुकीच्या पद्धतीनं संदेश द्यायचा, त्यांना भुरळ पाडायची, त्यांना छोटी छोटी आमिषं दाखवायची, अशा पद्धतीनं ते धर्मांतरण करतायत. प्रेमानं कुणी धर्मांतरण केलेलं नाही आहे किंवा आम्हाला आता धर्म आवडलाच म्हणूनच आम्ही गेलोय असं अजिबात होत नाही. केंद्रात आणि राज्यामध्ये आमचं सरकार आहे आणि म्हणून तर आम्ही सगळे एकत्र होतोय ना, नाहीतर शक्यच नव्हतं. हे सगळे लोक दादागिरी करायचे, पोलीस स्टेशनला एखादं लव जिहादचं प्रकरण झालं का शंभर शंभर दोन दोनशे तिथं गोळा व्हायचे. आता ती परिस्थिती नाही आहे. माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये पूर्णपणे भारत बदलला. अगोदर पण तुम्ही बघितलं की भारतावरती अटॅक करायचे, भारताच्या आमच्या जवानांना मारायचे, त्यांचे धड शिर कापून न्यायचे. आता तशी परिस्थिती नाही. तुम्ही पहलगाममध्ये तुम्ही ज्या पद्धतीनं धर्म विचारून गोळ्या या अतिरेकी लोकांनी घातल्या, त्यांना उत्तर दिलं, शंभर किलोमीटरमध्ये आत जाऊन सगळ्या अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त करून टाकले. हे पहिल्यांदा होतं. हा बदललेला भारत आहे. पहिल्यांदा भारत सगळ्यांच्याकडून शस्त्र विकत घ्यायचा, त्या देशाला वाटलं तर ती शस्त्र आम्हाला द्यायची. आताचा भारत बदलला. आता आम्ही किमान पाच हजार नवीन शस्त्र वेगवेगळ्या प्रकारची निर्माण केलेली आहेत आणि जगातल्या त्र्याऐंशी देशांना अठ्ठावीस हजार कोटीची शस्त्र निर्यात केलेली आहेत. आम्हाला तिकडं मागावं लागत नाही. आकाशासारखं सेपना आकाश असेल, नंतर एस फोर हंड्रेड असेल, प्रचंड नावाचं हेलिकॉप्टर आम्ही तयार केलं आहे जे पाच हजार फुटावरनं कुठेही बॉम्ब टाकू शकतं. मेड इन इंडिया आहे, मेड इन इंडिया आहे. ब्रह्मोस सगळ्या जगातल्या राष्ट्रांनी आमच्याकडे मागणी केली की तुमचं ब्रह्मोस हे क्षेपणास्त्र आम्हाला पाहिजे. हे पूर्णपणे भारत बदललेलं आहे आणि पूर्ण शक्तीनिशी अशा सगळ्या विषयामध्ये आम्ही लक्ष घालून आहे.
भारत एवढा जर स्ट्रॉंग असेल तर मग ट्रम्पच्या शब्दावर आपण कुठेतरी माघार घेतो का? ट्रम्प मध्यस्थी करतात आणि
अरे हे असं कुणीतरी वावड्या उठवतंय.
मीडियावर आहे साहेब.
देशाच्या पंतप्रधानांनी सांगितली भूमिका, आम्ही कुणाच्या सांगण्यावरती आमची भूमिका घेत नाही, परंतु आम्ही माननीय मोदी साहेबांनी आणि माननीय आमचे संरक्षण मंत्री महोदय यांनी भूमिका ठाम सांगितली की सिंदूरचं ऑपरेशन हे थांबलेलं नाही. जर कुणी आमच्या भारतामध्ये काही चुकीच्या पद्धतीनं कारवाई करण्याचा प्रयत्न केला, आम्ही त्याला जशाच तसं उत्तर देऊ. त्यामुळे भारत ही आता जगातली मोठी सत्ता आहे, तुम्ही चिंता करण्याची आवश्यकता नाही.
अ, सर, एक शेवटचा प्रश्न होता. धर्मांतरमध्ये साहेब, राज्य राज्यघटना जी आहे ना, राज्यघटनेला राज्य राज्यघटनेच्या साहेब साहेब साहेब.